श्री स्वामी समर्थ. जसे आपल्या कुलदेवीचे नवरात्र असते त्याचप्रमाणे आपले कुलदैवत असणारे श्री खंडेरायांचेही षडरात्र उत्सव घटस्थापना असते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत म्हणजे champashashti पर्यंत खंडोबाचे घट बसवले जातात. ही घटस्थापना कशी करायची ते आपण बघूया. या षडरात्रीला देव दीपावली असेही म्हणतात. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या कुटुंबाचे संरक्षण, सुख समृद्धी आणि शांतता तसेच वंशवृद्धी, घरातील नातेसंबंध मजबूत होण्यासाठी, वाईट गोष्टींपासून संरक्षण, आपत्कालीन परिस्थितीत आधार, घरात सुख समृद्धी, शांतता, उत्तम आरोग्य आपल्याला हवे असेल तर कुलाचार कुलधर्म नक्की करावा. या कुलाचाराचा एक भाग म्हणजे खंडोबाचे षडरात्र सहा दिवसांची केलेली खंडोबाची घटस्थापना होय. पूजेला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला श्री स्वामी स्तवन एकदा म्हणायचे आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर हा मंत्र म्हणून पुरुषांनी कपाळाला हळद लावावी तसेच महिलांनी हळदी कुंकू लावावे. पुढील मंत्र एक एकदा म्हणून प्रत्येक मंत्राला उजव्या तळहातावर पाणी घेऊन ते पाणी प्यायचे आहे म्हणजे आचमन करावे. त्यानंतर उजव्या हातात पाणी घेऊन पुढील मंत्र म्हणावा व पाणी तामणात सोडावे. त्यानंतर प्राणायाम करावे. प्राणायाम करताना मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणावा. त्यानंतर हातात पाणी, फूल, अक्षता घेऊन आपल्याला पूजेचा संकल्प करायचा आहे. संकल्प स्क्रीनवरती दिलेला आहे. संकल्प करत असताना आपले पूर्ण नाव, आपल्या गोत्राचे नाव, आपण या सहा दिवसात किती मल्हारी सप्तशतीचे पारायण करणार त्याचा संकल्प करून सरळ हाताने पाणी तामणात सोडावे. ज्या जागी घट बसवणार ती जागा गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यावी. नंतर रांगोळी काढावी. पाट किंवा चौरंग असेल तर तो त्या रांगोळीवर ठेवावा. त्यावरती नवीन किंवा धुतलेले एक पिवळे वस्त्र अंथरावे. पिवळे वस्त्र अंथरून झाल्यानंतर तांदळाचे अष्टदल काढून घ्यावे. प्रत्येक अष्टदलाच्या पाकळीमध्ये भंडारा अर्पण करावा. भंडारा म्हणजे घरात आपण जी रोज वापरतो ती हळद वापरावी. अष्टदल काढून झाल्यानंतर धूपदीप ओवाळावा. त्यानंतर एक नवीन वेळूची टोपली घ्यावी. त्या टोपलीत पवित्र जागेतून आणलेली माती मिक्स करावी. ही माती काळीच घ्यावी. मातीत अनेक प्रकारची घाण असते. रोज येता जाताना आपण त्याला पायानं तुडवत असतो, म्हणून पूजेला माती तशीच न वापरता त्या मातीची शुद्धी करावी. त्यासाठी मातीमध्ये अगरबत्त्या लावाव्यात, थोडे पाणी शिंपडावे, गोमूत्र शिंपडावे, हळदी कुंकू अक्षता अर्पण कराव्यात, अत्तर गुलाबजल शिंपडून मातीला अशा प्रकारे स्पर्श करून आपल्याला श्री स्वामी समर्थ जप एक माळ करायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र एक माळ किंवा चोवीस वेळा म्हणावा. भूसुक्त आणि श्रीसुक्त एकदा म्हणून माती भारून घ्यावी. अष्टदलावरती टोपली ठेवावी. टोपली ठेवत असताना खाली एक ताट ठेवावे. आपण घटाला जे रोज पाणी घालत असतो ते त्या ताटामध्ये पडते, बाहेर कपड्यावरती पसरत नाही.
त्यानंतर असा मातीचा कलश घ्यावा. हा मातीचा घट स्वच्छ धुवून घ्यावा. या घटाला लोकरीच्या पिवळ्या रंगाच्या दोऱ्याने सहा वेढे देऊन बांधून घ्यावे. त्यानंतर जे काही सप्तधान्य असतील किंवा गहू असतील ते मातीमध्ये पेरावेत. काही ठिकाणी फक्त गहूच वापरतात तर काही ठिकाणी सप्तधान्य वापरतात. हा मातीचा घट बरोबर मधोमध ठेवावा. कलश घट्ट बसवावा, त्यामुळे धान्य वर येताना तो हलणार नाही. या घटामध्ये पाणी घालावे. त्यानंतर दुर्वा घालाव्यात, एक फूल घालावे, अक्षता घालाव्यात, हळदी कुंकू घालावे, अत्तर घालावा, एक कापूर टाकावा. त्यानंतर एक सुपारी टाकावी, एक रुपयाचे सुट्टे नाणे एक टाकावे. कलशामध्ये एक आंब्याचा डहाळा ठेवावा. त्यानंतर पाच विड्याची पाने त्याच्यामध्ये ठेवावीत. असा घट मांडून झाल्यानंतर ताम्हणात किंवा प्लेटमध्ये तांदूळ भरून घ्यावेत. तांदळावरती आपल्याला हळदीने अष्टदल काढून घ्यायचे आहे. विड्याची दोन जोड पाने घेऊन ताम्हणाच्या बरोबर मधोमध ठेवावीत. पाणी ठेवताना देठ भिंतीकडे आली पाहिजेत. त्यावरती आपल्या देवघरातील खंडोबाचा टाक ठेवावा. टाक ठेवताना झोपवलेल्या अवस्थेत ठेवावा. त्यानंतर हे ताम्हण आपल्याला घटावरती ठेवायचे आहे. घटावरती ठेवत असताना खंडोबाचे तोंड पूर्वेकडे येईल असे ठेवावे. अशा प्रकारे मांडणी करून घ्यावी. त्यानंतर आपल्या उजव्या हाताला शंखाची पूजा करावी. शंखाला फक्त गंध लावावे, हळदी कुंकू अक्षता अर्पण करू नयेत. शंखामध्ये पाणी भरावे, एक फूल अर्पण करावे, बेलपत्र तुळशीपत्र घातले तरी चालते. तर आपल्या डाव्या हाताला घंटी स्वच्छ धुवून त्याची स्थापना करावी. घंटीला गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करावीत. बेलपत्र असेल तर तेही अर्पण करावे. तर घटाच्या समोर विड्याच्या दोन जोड पानांवर आपल्याला एक खारीक, एक सुपारी, एक बदाम, एक हळकुंड ठेवायचे आहे. खोबऱ्याचा तुकडा ठेवला तरी पण चालतो. त्यानंतर यथाशक्ती दक्षिणाही ठेवावा. विड्याची दोन पाने घेऊन आपल्याला उजव्या हाताला त्यावरती दीप प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हा दिवा अखंड दिवस रात्र सुरूच ठेवावा. अखंड नंदादीप चालू असताना मध्येच शांत झाला किंवा काजळी धरली असेल, कीटक पडून जर शांत झाला असेल तर पुन्हा परत लावावा. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर दिव्याला गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करून नमस्कार करावा. त्यानंतर हळद ओली करून आपल्याला पूर्वेपासून दक्षिणेकडे, नंतर पश्चिमेकडे, नंतर उत्तरेकडे अशा क्रमाने मातीच्या घटाला उत्तरता गंध लावावा. उत्तरत्या दिशेने म्हणजे वरून खाली लावावा.
घटाची जी काही टोपली आहे त्याला एक फूल घेऊन गंध, अक्षता, हळदी कुंकवामध्ये ते फूल बुडवून अर्पण करावे. त्यानंतर हात जोडून आपल्याला ध्यान मंत्र म्हणायचा आहे. ध्यायन मल्हारी देवम कनकगिरी निभम म्हाळसा भूषितांगम श्वेताश्वम खड्गहस्तम विबुध बुधगणे सेव्यमानम कृतार्थे युक्तां ग्रीम दैत्यमूर्ध्निं डमरुविलसितं नैशचूर्णाभिरामं नित्यं भक्तेषु तुष्टं स्वगणपरिवृत्तं नित्योंकार रूपम. हा मंत्र म्हणून टाकास नमस्कार करावा. हे सर्व झाल्यानंतर घटावरील टाक अभिषेक करण्यासाठी उचलून तो तामणात घ्यावा. हा खंडोबाचा टाक आहे, मागे म्हाळसा आहे, घोड्याच्या खाली श्वान आहे. स्टँड नसेल तर तामणात झोपवूनच ठेवावा. स्टँड असेल तर उभाच ठेवून अभिषेक करावा. त्यानंतर श्री म्हाळसासहित मल्हारी मार्तंडाय नमो नमः म्हणून खंडोबाच्या टाकावर आणि आपण जिथून टाक घेतला त्या जागी थोड्या अक्षता अर्पण कराव्यात. परत एकदा आवाहनार्थे अक्षताम समर्पयामी म्हणून अक्षता अर्पण कराव्यात. नंतर अभिषेक पात्र असेल तर लावू शकता, नसेल तर हातानेच अभिषेक करावा. पहिला श्री सुक्त म्हणत म्हाळसा देवीवरती अभिषेक करावा. त्यानंतर श्री खंडेरायांवरती रुद्र म्हणत रुद्राभिषेक करावा. शिवमहिम्न स्तोत्र म्हटले तरीही चालते. अभिषेक करताना साधे पाणीच वापरावे किंवा दुधाचाही अभिषेक करू शकता. त्यासाठी गाईचे कच्चे दूध वापरावे. दूध गरम करून अभिषेक करू नये. अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यावा. पुसून झाल्यानंतर चाफ्याचा अत्तर लावावा. सोनचाफा खंडोबाला फार प्रिय आहे. त्यानंतर खंडोबाला, म्हाळसा देवीला, श्वानाला तसेच घोड्याला आपल्याला हळदी कुंकू गंध लावायचे आहे. त्यानंतर थोड्या अक्षता घटावरील विड्याच्या पानावरती अर्पण करून आपल्याला खंडोबाचा टाक त्याच्यावरती ठेवायचा आहे. टाकाला हलवू नये. या सहा दिवसाच्या कालावधीत आपल्याला खंडोबाची लांबूनच पंचोपचार पूजा करायची आहे. ओम श्री म्हाळसा सहित मल्हारी मार्तंडाय नमो नमः म्हणून गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करायचे आहेत. पूजा करताना टाक हलणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर एक नारळ आपल्या डाव्या हाताला ठेवावा. नारळाला हळद कुंकू फुले अर्पण करावीत. या सहा दिवसाच्या काळात आपल्याला सकाळ संध्याकाळ पंचोपचार पूजा करायची आहे. सकाळ संध्याकाळ खंडोबाची आरती करायची आहे.
खंडोबाच्या आरतीबरोबरच देवीची ही दुर्गे दुर्घट भारी ही आरती करायची आहे. घरात खंडोबाचा फोटो असेल तर तो असा पूजेच्या मागे लावू शकता. एक सुक्या खोबऱ्याची वाटी भंडारा भरून आपल्याला घटासमोर ठेवायची आहे. त्यानंतर विड्याच्या पानांची माळ बांधावी. घटाची माळ करताना त्याला सुईचा वापर करू नये, हातानेच करावी. ओम माम माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्ते तन्मान मे सिद्धिदा भव हा मंत्र म्हणून घटावरती माळ अर्पण करावी. माळ बांधण्यासाठी स्टँड किंवा काठीचा वापर करावा. माळेचा स्पर्श वरच्या तामणाला झाला पाहिजे अशी माळ बांधावी. पहिल्या दिवशी विड्याची, नंतर दुसऱ्या दिवसापासून पिवळ्या किंवा कोणत्याही मिळेल त्या फुलाची माळ अर्पण करू शकता. घरात घट बसल्यानंतर शांतता ठेवावी. मोठ्याने गाणी टीव्ही लावू नये. घरात भांडणे, वादविवाद, कटकट ही करू नयेत. कोणाविषयी वाईट बोलू नये. घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करावा. अशी मांडणी झाल्यानंतर एक भरीव चौकोनी मंडल करून त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यासाठी पंचामृत, खडीसाखर किंवा फळे ठेवू शकता. या सहा दिवसाच्या कालावधीत घरासमोर एखादा श्वान आला तर त्याला भाकरी अवश्य खाऊ घालावी. उठता बसता उपवास केले तरी चालतात. इच्छा असेल तर सहा दिवसही करू शकता. घटाच्या समोर एक छोटा पाट घेऊन त्यावरती एक पिवळे वस्त्र अंथरावे. त्याच्यावरती मल्हारी सप्तशतीची पोथी ठेवावी. ही पोथी तुम्हाला दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात मिळून जाईल. पोथीला स्वच्छ पुसून घ्यावे. पोथीला गंध लावावा. अक्षता अर्पण कराव्यात. हळदी कुंकू अर्पण करावे. पोथीला अत्तर लावावा. त्यानंतर एक फूल अर्पण करावे. त्यानंतर ओम श्री म्हाळसा सहित श्री मल्हारी मार्तंडाय नमो नमः धूपमाग्रपयामी म्हणून तीन वेळा धूप ओवाळावा. धूप ओवाळून झाल्यानंतर तीन वेळा दीप ओवाळावा. धूप दीप ओवाळून झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. गायत्री मंत्र म्हणत बेलपत्र नैवेद्यावरती ठेवावे. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणून ओम प्राणाय स्वाम अपानाय स्वाम व्यानाय स्वाम उदानाय स्वाम समानाय स्वाम ब्रह्मणे तत्वाय स्वाहा असे म्हणून नैवेद्य दाखवावा. पुनःप्रोक्षयामी म्हणून अशीच कृती परत एकदा करावी. गायत्री मंत्र म्हणत तीन वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवावे. नंतर ओम प्राणाय स्वाम अपानाय स्वाम व्यानाय स्वाम उदानाय स्वाम समानाय स्वाम ब्रह्मणे तत्वाय स्वाहा सा सहित मल्हारी मार्तंडाय नमो नमः नैवेद्यम समर्पयामी म्हणून नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी म्हणून देवीची आरती तसेच या ग्रंथाच्या शेवटी खंडोबाची आरती दिलेली आहे, ती आरती म्हणून घ्यावी. संपूर्ण ग्रंथ वाचल्यानंतर एक पाठ होतो. या षडरात्र उत्सवामध्ये आपल्याला पाच, सात, अकरा, चौदा किंवा बावीस पाठ करायचे आहेत. वाचून झाल्यानंतर पोथी अशी झाकून ठेवावी, पोथी उघडीच ठेवू नये. ओम अश्वारूढाय विद्महे म्हाळसाकांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात किंवा ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमो नमः म्हणून असे हरिद्रार्चन करू शकता. टाकाला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. चरणावरतीच फक्त थोडा थोडा भंडारा अर्पण करावा. चेहऱ्यावरती भंडारा जाणार नाही याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे स्वामी समर्थ केंद्रानुसार खंडोबाचे घट बसवले जातात.
काही घराण्यांमध्ये असा टाक उभा करून ठेवतात, तर काही भागात असे तामण न ठेवता फक्त विड्याची पाने लावून मोकळेच ठेवतात. त्याच्यासमोर खंडोबाचा टाक किंवा मूर्ती ठेवतात. तसेच काही भागांमध्ये फक्त घटावरती नारळ ठेवून घटस्थापना करतात. आपली जशी परंपरा असेल तसे घट बसवावेत. या सहा दिवसांच्या काळात मणिमल्ल या राक्षसांसोबत श्री खंडोबाचे युद्ध सुरू होते. हे युद्ध सहा दिवस चालू झाले होते. सहाव्या दिवशी खंडोबाला विजय प्राप्त झाला, म्हणून हा दिवस champashashti म्हणून साजरा केला जातो. champashashti दिवशी चाफ्याच्या फुलांची माळ बांधावी, शंख घंटीचा नाद करून घटावरील खंडोबाला उठवावे, अभिषेक करून पूजा करावी. champashashti दिवशी तळी भरावी. champashashti दिवशी घरातील पुरुषांनी मिळून खंडोबाची तळी भरावी. चंपाषष्ठीला दिवटी पाजळली जाते. या दिवशी भरीत रोडग्याचा, बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला जातो. कांद्याची पात, लसणाची चटणी, लिंबाची फोड असा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच पूर्णावरणाचा नैवेद्यही केला जातो. champashashti दिवशी तळी भरून झाल्यानंतर, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पूर्णाच्या चौदा दिव्यांनी खंडोबाची आरती करावी. बऱ्याच सेवेकऱ्यांना आपले मूळ कुलदैवत कोणते आहे तेच माहीत नसते. त्यांनी केंद्रात जाऊन आपले कुलदैवत माहिती करून घ्यावे. बरेच जण म्हणतात घरी प्रथा नाही तर आम्ही घरी घट बसवले तर चालतात का? तर नक्कीच चालतात. या सहा दिवसांच्या काळात सगळे देव घटी न बसवता फक्त खंडोबालाच घटी बसवायची आहे. सर्व देवांची पूजा केली तर चालते. काही भागात सर्व देव घटस्थापनेला बसवलेले असतात. आपले कुलदैवत जर चुकीचे असेल तर आपल्याला भरपूर अडचणींचा सामना करावा लागतो. तोपर्यंत कुलदेवी कुलदेव प्रसन्न होत नाहीत तोपर्यंत कुठलाच देव कोणतीही सेवा करा ती फळाला येत नाही. आपल्या कुलाचे वडील असणाऱ्या आणि कुलाची आई असणाऱ्या कुलदेव कुलदेवीची जोपर्यंत कृपा होत नाही तोपर्यंत कुठलेच देव आपल्यावर कृपा करत नाहीत. त्यामुळे जवळील स्वामी समर्थ केंद्रात आपले कुलदैवत तुम्ही नक्कीच जाणून घेऊ शकता. तळी कशी भरावी, घट उत्थापन कसे करावे, नागदेव्यांची पूजा कशी करावी ही सर्व मी माहिती नंतर यूट्यूबवरती अपलोड करेन. खंडोबाच्या घटस्थापनेची पूजा कशी वाटली ते नक्कीच सांगा.